हिंगोली विधानसभेचे तीन वेळा प्रतिनिधित्व करणारे काँग्रेसचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी मंगळवारी चौदा ऑगस्ट रोजी दुपारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिंदे सेनेत प्रवेश केला. आमदार संतोष बांगर यांची उपस्थिती होती. त्यांच्या पक्षप्रवेशामुळे हिंगोली जिल्ह्यात शिंदे सेनेला बळ मिळणार असे सांगितले जात आहे. दुपारी मुंबई येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी शिंदे सेनेत प्रवेश केला. यावेळी उपमुख्यमंत्री शिंदे यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी मंत्री गुलाबराव पाटील, आमदार संतोष बांगर, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुनील पाटील गोरेगावकर, युवा सेना जिल्हा प्रमुख राम कदम, संजय देशमुख, द्वारकादास सारडा, मदन शेळके, माजी सभापती फकीरराव मुंडे, धीरज देशमुख, भास्कर बेंगाळ, गजानन पोहकर, शेख नईम, शेख नुमान, नवेद कांताराम हराळ यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.